Vitthal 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 Vitthal.
आता दुसरं चरण, गुणगायन आवडी. बघा ना, कोणाला जर खुश करायचं असेल, कोणाला जर प्रसन्न करायचं असेल, या कलियुगामध्ये त्याच्या गुणाचं गायन करावं लागतं. कलियुगातलं सोडून द्या, प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याला जर आपल्याला संतुष्ट करायचं आहे तर आपण काय केलं पाहिजे? तर आपण त्याचे गुण याचं वर्णन केलं पाहिजे. आणि ते कसं केलं पाहिजे? धरून बांधून एखादी गोष्ट जबरदस्तीने करायला लावली आणि ती कशी तरी केली, अशा प्रकारे ते करायचं नसतं. गुण गायन आवडी, त्या ठिकाणी तुझी आवड पाहिजे. आवडीने भावे हरिनाम घेसी, कारण आवड पाहिजे. भगवंताच्या नाम संकीर्तनाची किंवा गुण संकीर्तनाची तुम्हाला आवड पाहिजे. हेची माझी सर्व जोडी. आपण जीवनामध्ये येऊन काय इस्टेट जमा करणार आहोत, काय आपण निर्माण करणार आहोत, काय आपण साधणार आहोत, काय आपण जोडणार आहोत, हेची माझी सर्व जोडी. यात सर्व काही आलं, यात सर्व काही आलं. आता प्रश्न असा आहे की भगवंताचेच गुण का गायचे? देशाच्या प्रमुखाचे गुण का गाऊ नये? किंवा आपल्या राज्याच्या प्रमुखाचं का गुणगान करू नये? किंवा ज्याने आपल्याला कामावर ठेवलंय त्याचे तरी किमान गुणगान का करू नये? कारण काय आहे? सकल गुण संपन्न एक देवाचे लक्षण. अरे ही सर्व मंडळी अर्धवट आहेत. तुम्ही म्हणाल, अरे तुम्ही अर्धवट म्हणता, म्हणजे अर्धवट का आहेत? तर ती परिपूर्ण नाहीत म्हणून. तुम्ही कोणालाही विचारा, एक प्रश्न विचारा की महाराज मी आपल्या गुणांचं गायन करायला तयार आहे, फक्त तुम्ही मला सांगा की तुम्ही परिपूर्ण आहात का? त्यालाच प्रश्न पडेल आणि तो सांगेल की बाबा मला वाटत नाही की मी परिपूर्ण आहे म्हणून. जर तो खरा असेल तर हे उत्तर देईल. कारण परिपूर्ण असा ओम पूर्णमिदम, बरोबर की नाही? पूर्ण काय आहे? तर केवळ भगवंत आणि भगवंतच पूर्ण आहे, त्याच्याशिवाय सर्व काही अर्ध आणि अर्धवटच आहे.
त्याच्यामुळे त्याचं गुणगान केलं पाहिजे. आता काय आहे की गुणातून प्रगट काय होतं? गुणातून प्रगट काय होतं? तर गुणातून भगवंताचं जे रूप आहे ते रूप प्रगट होतं. आणि गुणगान करताना ते रूप आपल्या समोर उभं ठाकतं. मग आपण काय म्हणतो? आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. हे भगवंता, तुझं मला एकदा दर्शन झालेलं आहे, आता परत तुझं दर्शनच नको. तुम्ही म्हणाल महाराज असं काहीतरी वेगळं भलतं काय सांगताय आम्हाला? एकदा दर्शन झालं, आता पुन्हा दर्शनच नको. दर्शन पुन्हा घ्यायची पाळीच येणार नाही, कारण आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे. बस, हळूच नकोस, असंच राहा. मग एकच दर्शन, पुन्हा दर्शन घ्यायची गरजच नाही. कारण संपूर्ण दृश्य, द्रष्टा आणि दर्शन ही त्रिपुटी आहे. आणि ही त्रिपुटी जेव्हा एकविध एकाकार होऊन जाते तेव्हा खरं तत्व आपल्या हाती लागते. या सर्व गोष्टी एकरूप झाल्या पाहिजे. आणि त्यामुळे एकदा हा एकरूपपणाचा अनुभव आला की ते परत ते काही करण्याची काही गरजच अशी उरत नाही. तुम्ही म्हणाल की भगवंत असा तुमच्या दृष्टीपुढे कसा काय उभा राहणार आहे, त्याला काही काम धंदा नाही का? आहे ना. मला दहा काम आहेत तर भगवंताला हजार काम आहेत. मला दहा काम आहेत तर भगवंताला हजार काम आहेत, कारण तो भगवंत आहे. पण तरी सुद्धा भगवंताने वचन दिलेलं आहे. काय वचन दिलं आहे? कलियुगा माझे करावे कीर्तन. बाबा रे, हे युग कलियुग आहे, तू त्या कलियुगामध्ये जन्माला आलेला आहे आणि कलियुगामध्ये जन्माला आलेला असताना what to do and what not to do People don't understand what to do. अरे जे करायचं नाही आहे तेच तुम्ही करता रे, आणि जे करणं आवश्यक आहे ते तुम्ही करतच नाही. मला हे समजत नाही. आता ते समजणं मला माझ्यासारख्या माणसाला कठीणच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की एखादा मनुष्य नास्तिक कसा होऊ शकतो? पूर्णतः नास्तिक काय असतं हे नास्तिकपणा? मलाच कळलेलं नाही. काय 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 नास्तिकपणा आहे हा? काय नास्तिकपणा आहे? तुम्ही जरी देवाची निंदा कराल तरी देवाचं अस्तित्व मनात घेतल्याशिवाय तुम्ही निंदा तरी कशी कराल मित्रांनो? कठीण परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळे हे नास्तिकपणाचं तत्व जे काही मला पटत नाही. आणि जर सगळ्यांनी सांगितलेलं आहे आणि इतक्या लोकांनी अनुभव घेतलेला आहे तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं नुकसान करून घेण्याचं काही लोकांनी पूर्णपणे ठरवलं असेल तर त्याला आपण तरी काय करणार? काय करणार आपण? आणि आपण काय करावं? तर आपली आपण सोडवण केली पाहिजे. आपली भगवंतावरती पूर्ण श्रद्धा आहे, भगवंतावरती पूर्ण श्रद्धा आहे. भगवंताचं अस्तित्व आपल्याला भगवंताच्या गुणातून, भगवंताच्या रूपातून, भगवंताच्या लीलेतून दिसतो. आणि ते पाहिल्यानंतर आपल्याला खरं सुख होतं. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. अरे सुख का झालं? लक्षात घ्या. एखादा जर आपला सोबती हरवला असेल आणि तो दिसला की लगेच आनंद होतो. आनंद म्हणजे सुख हो. सुख झाले हो साजणी, तर देवच खरा आपला सोबती आहे, देवच खरा आपला सोयरा आहे. जन्म जन्मांती जन्मलासी नरा देव तो सोयरा करी आता, करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ अनर्थाचा अर्थ सांडी परता. बहुत जन्मांत जन्मलासी नरा देव तो सोयरा. तो सोयरा सापडला आहे. कसा आहे तो सोयरा? बरवा बरवा पांडुरंगा, बरवा बरवा पांडुरंग, पांडुरंग बरवा बरवा पांडुरंग. कांते सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, सुरंग कांती सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, सावळी सुरंग, सावळी सुरंग, सावळी सुरंग, सावळी सुरंग, बरवा बरवा पांडुरंग, बरवा बरवा पांडुरंग, बरवा बरवा पांडुरंग, बरवा बरवा पांडुरंग, कांती सावळी सुरंग, कांती सावळी सुरंग, बरवा बरवा पांडुरंग, बरवा पांडुरंग, बरवा पांडुरंग. जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. का? कारण कसं आहे माहितीये का की तुम्ही लक्षात घ्या, मी तेच सांगतोय तुम्हाला की कीर्तन आपोआप होतं. आता या कीर्तनाचा आराखडा त्या ठिकाणी आहे, पण तो आराखडा आपण घेतलेला नाहीये. फक्त मुद्द्यांवरती आपण मुद्दे मांडत जातोय. केवळ दोन चरण संपलेले आहेत, फक्त दहाच मुद्दे संपलेले आहेत आणि आपला वेळ सुद्धा संपलेला आहे. लक्षात घ्या तुम्ही, अजून दहा मुद्दे बाकी आहेत. तर ते दहा मुद्दे आपण पुढच्या वर्गामध्ये घेऊ. कारण काय आहे की ते दहा मुद्दे लवकर आटपू शकत नाही, कारण हे मुद्दे आहेत आणि आपल्याला एक मुद्दा मिळाला, आपल्याला एक चरण मिळाला, तर त्यावर आपण किती वेळ तरी बोलू शकतो. हा आराखडा आहे, तो आराखडा देखील आपण लक्षात घेतला तर अशा आपल्याला चार कीर्तन किमान करावे लागतील, तेव्हा तो आराखडा थोडासा मांडता येईल. इतकी त्या आराखड्यामध्ये अंगभूत शक्ती आहे. ही शक्ती तुम्ही जाणून घ्या आणि आराखड्याचा अभ्यास करून चांगले कीर्तनकार व्हा आणि हे दान भगवंताने तुम्हाला द्यावं अशी मी भगवंताच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. पसायदान मला वाटतं घ्यावं, कारण एका चांगल्या ठिकाणी आपण सोडलेलं आहे. आता परत काही प्रकारे कोणत्याही प्रकारची चर्चा नको. पसायदान करून हे जे दिलेलं आहे तुम्हाला ते तुमच्या मनामध्ये नांदू द्यावं अशी माझी विनम्र भावना आहे.